त्याच्यामुळे जरा लवकर जावं लागतं. आपण सगळे अर्जुन महाराज शास्त्री व्याकरणाचार्य यांनी एकसष्ट वर्ष आयुष्याचे पूर्ण केलेत, अर्थात ते संपलेले आहेत. पुढच्या नवीन वर्षाला त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. जीवेत शरद शतम. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, मुलांना घडवण्याचं काम केलेलं आहे. इथे स्वामीजी महाराज आहेत, भारतीजी महाराजाला आणून संस्कृतचं शिक्षण दिलेलं आहे, ज्यांना पुढचं शिक्षण घ्यायचं असेल. आणि तसाच जर भाग पाहिला तर भगवान बाबांचं हे कार्यस्थान आहे आंबेजोगाई. सहा सहा महिने भगवान बाबांनी एका दुधाच्या तांब्यावर गुरुमंत्र जो दसऱ्याला दिला जातो त्याची सिद्धी आंबेजोगाईच्या दऱ्यामध्ये केलेली आहे. आपल्या सगळ्याला कल्पना आहे, पण आपलं आठवण करून देतो. इथून सिद्धी झाल्यानंतर तो तांब्या त्या काळामध्ये त्या पायऱ्यावर लोमटे परिवार ठेवत होता. मग तो तांब्या ठेवायचा, तो घेऊन जायचा. दुसऱ्या दिवशी बाबा यायचे. त्या दरीमध्ये वाघ वगैरे असताना सुद्धा तपश्चर्या करण्याचं हे ठिकाण आहे. आणि ती तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर मग भगवान बाबांचं जे काही जीवनचरित्र आहे ते पुढचं जीवनचरित्र आहे. आणि तशी ही पवित्र झालेली जागा आहे. तर आपल्या सगळ्याला निमंत्रण आहे. गेल्या दसऱ्याच्या नंतर म्हणजे या दसऱ्यानंतर भगवानगडाला स्थापन होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. आणि सातशे वर्षामध्ये माऊलीच्या मंदिरानंतर माऊलीचं पहिलं मंदिर भगवानगडावर होतंय, ज्याचे दगड सात सात टनाचे. पहिलं मंदिर आहे महाराष्ट्रातलं बरं का. पांडुरंगाच्या नशिबामध्ये सुद्धा जे दगड नाहीत ते माऊलीच्या नशिबात आले, ते पृथ्वीनं माऊलीला ते दगड दिलेले. त्याचं येत्या वर्षी जेव्हा कधी एक वर्ष सहा महिन्यात पूर्ण होईल, आपल्या सगळ्याला मी निमंत्रित करतो, अर्जुन शास्त्रीला निमंत्रित करतो, आपण त्या अमृत महोत्सवाला यावं, भगवान श्री ज्ञानोबारायांच्या मंदिरासाठी यावं हे निमंत्रण देतो. आणि पुढच्या आयुष्यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत. दोनदा ॲक्सिडेंट झालेत, पुन्हा होऊ नये. चौतीस ॲक्सिडेंट झाले, हे पण एक रेकॉर्ड आहे बरं का. मला वाटलं दोनच झाले, चौतीस मधून अर्जुन शास्त्री वाचलेले आहेत. अर्जुनाला भगवंतानी वाचवायचं किती याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. पण पांडुरंग परमात्म्याने वाचवलं त्यांना आणि पुढचं आयुष्य सुखासमाधानाचं आणि परमार्थाचं प्रतिक्षण त्यांच्या हातून पुण्य घडो असं एक बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी रजा घेतो. आपला कार्यक्रम हा असाच चालू राहील एवढं बोलून दोन शब्द थांबवतो.